ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर महानगरपालिका, उल्हासनगर महानगरपालिका, उल्हासनगर महानगरपालिका,
उल्हासनगर महापालिका हद्दीत बहुतांश ठिकाणी रस्त्यात खड्ड्यांचं साम्राज्य पाहायला मिळतंय. याचाच निषेध करण्यासाठी उल्हासनगरमधील प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत अनोखं आंदोलन केलंय. उल्हासनगर महापालिकेचे आयुक्त अजीज शेख यांचे प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मुखवटे लावून बनावट नोटा उधळल्या. शिवाय यावेळी त्यांचे मुखवटे लावून कार्यकर्त्यांनी खड्ड्यांमध्ये ठिय्या मांडला. यावेळी अजीज शेख हे शहर विकासाचे कामे करताना टक्केवारी घेतात असा गंभीर आरोप देखील करण्यात आलाय. आंदोलनाच्या वेळी टक्केवारी कमिशनर अशा प्रकारच्या घोषणा प्रहार कार्यकर्त्यांकडून देण्यात आल्या. दरम्यान या आंदोलनाची उल्हासनगरात मोठी चर्चा सुरू आहे.
उल्हासनगर महापालिकेच्या हद्दीमध्ये तुम्ही मेन रस्त्यामध्ये जा या गल्लीमध्ये जा, तुम्हाला खड्ड्यांचा साम्राज्य दिसेल. खड्डे रस्त्यात आहेत का रस्ते खड्ड्यात आहेत हे सुद्धा माहिती नाही. आज कमिशनर टक्केवारी घेऊन महापालिकेच्या तुम्ही कुठलाही काम घेऊन जा, तुम्ही त्यांना टक्केवारी द्या, ते तुम्हाला कुठलाही काम तुम्हाला फ्रीमध्ये करून देतील, कारण त्यांना फक्त या टक्केवारीची गरज आहे. आणि आम्ही या कारणास्तव एक उल्हासनगरच्या महापालिकेच्या हद्दीमध्ये जेवढे खड्डे आहेत, हा आंदोलन त्याच्यासाठी आहे की या खड्ड्यांच्या बद्दल आम्ही हा निर्देश व्यक्त करतो.
उल्हासनगरमध्ये कुठेही गेलात महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये सगळीकडे खड्ड्यांचं साम्राज्य आहे. आज देशाचा अमृत महोत्सव उत्सव साजरा होतोय, पण उल्हासनगर कधी या खड्ड्यांपासून मुक्त होणार हा एक खूप खूप मोठा एक प्रश्नचिन्ह आहे. अजित शेख हा फक्त टक्केवारी खाण्यासाठी इथे बसलेले आहेत. हे टक्केवारी खोर आहेत. ह्यांची प्रत्येक गोष्टीमध्ये टक्केवारी फिक्स आहे. ह्यांनी टक्केवारीशिवाय कुठलंही काम करत नाही आहेत की काहीच नाही आहे.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित TS Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.